Hello, welcome back to स्वागत तुमच्या भाषण नाव Rushikesh Patil ब्लॉगिंग चालू. सकाळपासून काय शूट नाही केला, आता ब्लॉग चालू केलाय. किती वाजले? 7 वाजता ब्लॉग चालू केलाय. तर आता चाललोय मी स्टेशनला. आपल्या उद्या गणपती येत आहे, गणपती बाप्पाचं आगमन होतंय, तर त्यासाठी आपल्या घरी पण आपण थोडी पूजा करतो. त्यासाठी आपण सगळं सामान आणायला जातोय आणि मागच्या मुलीला दवाखान्यात न्यायची, तिथे पण तिला पण घेऊन जायचंय. परत गावामध्ये पण जाणार आहे. आमच्या मोठ्या बाप्पाकडे गणपती असतात 10 दिवसाचे, तर तिथे मका वगैरे जाणार आहे बनवायला. तर बघा पुढे. आम्ही आलोय दवाखान्यामध्ये. बघा इथे बसले आम्ही. अजून मॅडम आली नाही. मॅडम आली का त्याला चेक करत नाही का, आपल्या फक्त रिपोर्ट घ्यायचे, निघायचे. भेटू पुढे. तर आले गिरणामध्ये मोदक घ्यायला. गिरणामध्ये गेलेलो, मोदक वगैरे सगळे घेतलं, पेढे वगैरे. तर आता चाललोय. तर ट्रॉफिकच आहे डोंबिवली बोलली का ट्रॉफिक 100% असणार आहे. ट्रॉफिकच आहे पुढे. आम्ही चाललोय, तर भेटू पुढे. काय गणपती बाप्पाचं आगमन होते, तर सगळीकडे सगळे गणपती न्यायला आलेले आहेत बघा इकडं. आणि आता आम्ही चाल इथे एक कारखाना आहे मोठा. काय इथं आम्ही दिदी उतरले खाली आणि फुलं बिलं घेते, हार, शमी वगैरे, दुर्वा हे गणपती लागतं ते. दिदी गेली आता इनाममध्ये काहीतरी घ्यायचं तिला. इकडे इकडे इनाम. आता काय सांगू, ट्रॉफिकमध्ये एवढे हलका झाले आता. इथून फक्त गांधीनगरवरून आपल्या शिवमंदिरवरून स्टेशनला जायचं होतं, अर्धा तास गेला. 2 मिनिटं रस्ता अर्धा तास गेला, कारण की गणपती सगळे निघतायत. ठीक आहे, गणपती निघतायत बरोबर आहे, पण लय बेकार ट्रॉफिक आहे. रात्री कोणी यावत ना बाबा डोंबिवलीला. आता जातो आणि आता गावात पण जायचं आहे आणि फोनला चार्जिंग पण नाही आहे, तर गो किती शूट होतंय. भेटू पुढे. फळं घेतले आता आपण, आता चाललो आपण घरी, तर भेटू पुढे. लगेच चाललोय. <clears throat> दीदीला मोदकांची ऑर्डर आली, तिथे सामान मला. तर बघा पुढे. आम्ही आलोय आणि दीदीने घेतले चॉकलेट इथून बघा, मोदक बनवायचे. तर वरती चाललोय मोदक बघायला. भेटू पुढे. हेच आम्हाला एक सामान नाही भेटलं इथे. ही बघा, जे पाहिजे ते भेटलंच नाही. आता पुढे दुसरं कुठे जायला लागतंय, बघू बघू पुढे. आता आपण घरी आलो, नंतर जेवलो, तर चाललो आता भोपरला. तर दादा आलाय घेसरवरून, ते समय नाही आला, आपले मोठा समय आहे. तर भेटू पुढे. चाललो घरी आपण आणि फुल अंधार आहे, कारण की घरच्या लाईटी लावल्या नाही वाटतं पप्पानी, काय माहित नाही. पूर्ण अंधार आहे बघा. आलोय मी आणि दादाला ते देतो, भेटतो पुढे. तर काहीच भरलाय सामान आता. मस्त की चाललं काय न्यायला आलता. आता आलो मी मोठा पंगडे, बघू शकता. तर भेटतो आतमध्ये जाऊन. तर गाईज मखार हो, हॅलो गाईज, तर आता आपण आलोय घरी गावातून. तर मी जायचं सगळं का झालं त्यांचं, तर आम्ही जायचं गप्पाच मारल्या, असं काही गेलं नाही. तर काय उद्या भेटू. उद्याचा ब्लॉग येणार चांगला, म्हणजे फक्त आणताना वेगळं सगळं जे काय असेल त्याने कुठे फिरू पण उद्या बघू. तर भेटा आणि उद्याचा ब्लॉग नक्कीच बघा आणि हा ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.
Thank you for watching.